नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras विधानसभा मतदारसंघात दुरंगी सामन्यात कोण बाजी मारणार? संजय राठोड यांचे एकला चलो रे, तर माणिकरावांच्या उद्धव ठाकरे व तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांची सभा. 13 उमेदवारांच्या भाऊगर्दीत तिसरा उमेदवार विशेष मतदान घेणार नसल्याने दिग्रस विधानसभा मतदारसंघात माणिकराव ठाकरे व संजय राठोड यापैकी कोण बाजी मारणार याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पोहरादेवी येथे निवडणुकीच्या आधी सभा झाल्याने संजय राठोड यांनी कोणतीही मोठी जाहीर सभा मतदारसंघात घेतली नाही. परंतु दिग्रस, दारव्हा व नेर येथे अभूतपूर्व पथदौरा काढून संजय राठोड यांनी शक्ती प्रदर्शन केले. तसेच तीनही तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक ठिकाणी टोलेजंग सभा घेऊन संजय राठोड यांनी आपली शक्ती दाखवली. तर माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची दारव्हा येथे रेकॉर्ड ब्रेक सभा व तेलंगणाचे मुख्यमंत्री अनुमुला रेवंत रेड्डी यांची नेर येथील टोलेजंग सभा, खासदार संजय देशमुख, जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे व स्वतः माणिकराव ठाकरे यांच्या तीनही तालुक्यातील यशस्वी सभा पार पडल्याने सामना रंगात आला असून उद्याला मतदान झाल्यानंतर 23 तारखेच्या निकालात कोण बाजी मारेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.